मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके. पुरुषांना जे लैंगिक आजार होतात, म्हणजेच लिंगासंदर्भात जे आजार असतात, यांच्यावर उपचार करणारा मी डॉक्टर आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये, या ताणतणावामध्ये अनेकांना सेक्स्युअल प्रॉब्लेम होत असतात. अनेक पेशंट लोक हे अनेक डॉक्टरांना उपचार घेतात, पण अनेकांना उपचार घेऊनही म्हणावा असा फरक पडत नाही. त्यामुळे अनेकांना सेक्स्युअल प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. त्यामुळे लैंगिक समस्या पुरुषांना निर्माण झाल्यामुळे घरामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण होतं. मग ही लैंगिक समस्या का उद्भवते? जर एखाद्या व्यक्तीला लैंगिक समस्या उद्भवली तर आपण नेमकं याच्यावर काय केलं पाहिजे, याच्यावर उपचार करणार मी डॉक्टर आहे. मित्रांनो, अनेक लोक आपल्या मंडळीपाशी Sex करतात, पण Sex करण्या अगोदर अनेक केमिकलच्या गोळ्यांचं सेवन करतात. मला हेच कळत नाही, तुमची ती बायको आहे, तुम्ही एकत्र राहतात, <clears throat> एकत्र संसार करतात, मग आपल्या मंडळीपाशी Sex करण्यासाठी तुम्हाला बिलकुल गोळी खाण्याची आवश्यकता नसते. पण काहीतरी तुमच्या बाबतीत घडलेलं असतं. एखाद्या वेळेस Sex झालेला नसतो, लिंगामध्ये मनावाशी ताठरता आलेली नसते, मग कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगतं, मग तो डॉक्टर असो, तो मेडिकलवाला असो, किंवा ज्याला थोडंफार वैद्यकीय ज्ञान आहे हा असो, तो तुम्हाला सिल्डेनाफिल, टाडालाफिल अशा केमिकलच्या गोळ्या खाण्याचा सल्ला देतो. आणि तुम्ही कोणतंही कारण नसताना किंवा थोडंफार कारण जरी असलं तर अशा गोळ्यांचं सेवन करतात व आपल्या बायकोवर शरीर संबंध करतात किंवा आपला जो फिमेल पार्टनर आहे याबरोबर शरीर संबंध करतात. पण तुम्ही या गोळ्यांचं सेवन करून अक्षरशः स्वतःला या गोळ्यांच्या अडिक्शन लावून घेतात, या गोळ्यांच्या आहारी जातात. मित्रांनो, Sex ही हजारो वेळेस करण्याची गोष्ट आहे, पुन्हा पुन्हा करण्याची गोष्ट आहे, नैसर्गिक आनंद घेण्याची गोष्ट आहे. परमेश्वराने तुम्हाला केमिकलच्या गोळ्या खाऊन सेक्स करण्यासाठी जन्म दिलेला नाही. जगामधील कोणताही प्राणी सेक्स करण्यासाठी कोणत्याही गोळी औषधाचं सेवन करत नाही, पण मानवाने अशा फालतू गोळ्यांची सवय लावून ठेवली की असं डोक्यामध्ये घालून घेतलं की मी गोळी खाल्ल्याशिवाय सेक्स करू शकत नाही. मला सांगा, गोळी खाऊन कसला सेक्स करण्याचा आनंद आहे? कारण की आपण देवाची मुलं आहोत, आपण निसर्गाची मुलं आहोत. त्यामुळं निसर्गाने जसं आपल्याला बनवलं आहे तसं आपण राहिलं पाहिजे. पण माणूस हा कोणाच तरी चुकीच्या माणसाच्या सहवासात येतो व गोळ्या खाऊन स्वतःचं आयुष्य बर्बाद करून टाकतो, उद्ध्वस्त करून टाकतो. आणि अशा गोळ्यांचं सेवन केल्यामुळं काही दिवसांनंतर अनेक इतर आजार होतात. शरीरातील बरेच पार्ट, बरेच ऑर्गन, बरेच अवयव खराब होऊन जातात. त्यामुळं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो की केमिकलच्या गोळ्या जर खात असाल, केमिकलच्या गोळ्या खाऊन शरीरसंबंध करत असाल तर करू नका. मित्रांनो, केमिकलच्या गोळ्या ह्या थोड्या काळापुरत्या आपल्याला सुख देतात, पण आपलं पूर्ण आयुष्य बर्बाद करून टाकतात. केमिकलच्या काही गोळ्या चांगल्या असतात इतर आजारांसाठी, पण शरीर संबंध करण्यासाठी असे उत्तेजक गोळ्या खाणं हे तुमच्यासाठी खूप घातक ठरू शकतो. यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, तुम्हाला किडनीचे आजार होऊ शकतात, लिव्हरचे आजार होऊ शकतात, इंटेस्टाईनचे आजार होऊ शकतात, ब्रेनचे आजार होऊ शकतात, मेंटल डिसऑर्डरचे आजार होऊ शकतात. तुम्ही थोडंसं त्या गोळ्यांचे काही साईड इफेक्ट आहेत हे गुगलला सर्च करून पहा, तुमच्या हे लक्षात येईल की अरे मी खूप <clears throat> चुकीचं करतोय. मित्रांनो, ध्यानात घ्या, आपल्यासाठी दूध आहे गाईचं, तूप आहे, अनेक व्यवस्थित निसर्गाने फळं दिलेले आहेत आणि तसे ड्रायफ्रूट दिलेले आहेत. तुम्ही याचं सेवन करा किंवा नैसर्गिक जे गोष्टी आहेत याचं पालन करा. केमिकल खाऊन कोणाचंही भलं झालेलं नाही आहे. त्यामुळे जर केमिकलच्या गोळ्या खात असाल, तुम्हाला त्याचं ॲडिक्शन लागलेलं असेल तर मी तुम्हाला एकच सांगेन, हे लवकर सोडून द्या. तुम्हाला लैंगिक कोणतीही समस्या असो, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला पूर्णपणे आयुर्वेदिक औषधे देऊन या गोळ्यापासून तर आपली सुटका करेनच. पण जर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, म्हणजेच इरेक्शनचा प्रॉब्लेम असेल, तुमच्या लिंगामध्ये मनावाशी ताटारता येत नसेल किंवा आपलं लगेच युरिया बाहेर येत असेल किंवा स्टॅमिना व्यवस्थित नसेल तर आता काळजी करू नका. आपण फक्त एक वेळ माझे उपचार घ्या. मी आपणास 100 नाही 1000% सांगतो, तुमचं वैवाहिक जीवन, तुमचं सांसारिक जीवन, तुमचं संभोगाविषयी असलेली अडचण मी पूर्णपणे दूर करून टाकीन व वैवाहिक जीवनही सुखी, समाधानी व आनंदाने जगण्यासाठी तुम्हाला माझ्या उपचाराची मदत होईल. तर मित्रांनो, आज आपण जो विषय घेऊन आलेलो आहे त्या विषयाचं नाव आहे, ज्या लोकांना मधुमेह असतो अशा लोकांना लैंगिक समस्येला, लैंगिक दुर्बलतेला सामोरं जावं लागतं आणि अशा लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तर मधुमेहामुळे ॲक्च्युली काय घडतं शरीरामध्ये की त्यामुळे अशा रुग्णांना लैंगिक समस्येला सामोरे जावं लागतं, ह्या विषयी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मधुमेह असो, उच्च रक्तदाब असो, कोलेस्ट्रॉलचा त्रास असो किंवा इतर आजार असो किंवा मानसिक आजार असो किंवा इतर न्यूरोजेनिक प्रॉब्लेम असो किंवा हार्मोनल इनबॅलन्सचा प्रॉब्लेम असो, अशामुळं लैंगिक ताठरतेला परिणाम होतो. पण आज आपण इतर जे आजार आहेत यांच्याविषयी जे लिंगावर परिणाम झालेत हे न पाहता फक्त ज्या रुग्णांना मधुमेहाचा त्रास आहे व मधुमेहामुळं जी यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झालेला आहे याविषयी आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, मधुमेह म्हणजे नेमकं काय, तर त्याला आपण डायबिटीस म्हणतो, त्याला आपण साखर आजार म्हणतो. जे लोकांना मधुमेहाचा त्रास होतो त्यांची साखर अचानक खूप वाढते आणि अचानक वाढण्यापाठीमागचं कारण काय? घेतलेला चुकीचा आहार, केलेलं मद्यपान, केलेलं धूम्रपान, न व्यवस्थित घेतलेली झोप, पॅकेजमध्ये असलेले खाल्लेले फूड म्हणजे अन्नपदार्थ, ताजी फळं न खाणे, ताज्या भाज्या न खाणे, मसालेदार पदार्थ आते खाणे, याच्यामुळे चुकीच्या आहारामुळे साखर आजार वाढतो. त्याच्यामुळे अनकंट्रोल शुगर होते व ग्लायसेमिक जे इंडेक्स असते ते जे कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे ते न राहिल्यामुळे साखर आजाराचं रूपांतर साखर वाढीमध्ये होतं व त्यामुळे शरीरातील सर्व पार्टवर, सर्व ऑर्गनवर त्याचा परिणाम होतो. पण सगळ्यात जास्त जर परिणाम होत असेल तर आपल्या लिंगावर होतो, कारण की साखर वाढल्यामुळे आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात, ज्या आपल्या नसा असतात, या कमजोर बनतात. त्यामुळं जो आपला रक्तपुरवठा असतो व जो आपला रक्तातील ऑक्सिजन असतो याच्यावर डायरेक्ट परिणाम होतो. त्यामुळं लैंगिक समस्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. तसंच आपल्या ज्या नर्व असतात याच्यावर परिणाम होतो, त्यामुळे आपल्याला न्यूरोपॅथी होते. आता ॲक्च्युली आपण जेव्हा शरीर संबंध करतो मग त्यावेळेस नेमकं काय होतं, आपल्या लिंगामध्ये ताठरता येते म्हणजे नेमकं काय होतं? तर ज्यावेळेस आपल्याला सेक्स करण्याची इच्छा होती त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये सेक्स हार्मोन्स रिलीज होतात. आपल्या नर्व आपल्या लिंगाला संदेश देतात व आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात याच्यामध्ये जर रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर सेक्स होत नाही, पण रक्त जर पुरवठा व्यवस्थित झाला तर आपल्या लिंगामध्ये ताठरता येते. आणि जेवढा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, जेवढा रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आपल्याला सपोर्ट करतात, तसे नर्व जेवढ्या प्रमाणात आपल्याला संदेश देतात त्या प्रमाणामध्ये आपला सेक्स स्टॅमिना वाढतो. पण ज्यावेळेस एखाद्याला शुगरचा आजार असतो त्यावेळेस आपल्या रक्तवाहिन्या कमजोर होतात, आपल्या नसा कमजोर होतात व आपल्या नर्वही कमजोर होतात. त्यामुळं लिंगामध्ये म्हणावाशी ताठरता राहत नाही. आपल्या न्यूरोपॅथी झाल्यामुळे व्यवस्थित आपल्याला संदेश आपल्या पेनिसपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या लोकांना साखर आजार आहे त्यांनी आपली साखर कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे. आणि साखर आजार असणाऱ्या व्यक्तींनी तर अशा ज्या केमिकलच्या गोळ्या असतात, असे जे दूषित पदार्थ असतात याच्यापासून दूर राहिलं पाहिजे. मित्रांनो, साखर आजार आहे म्हणजे खूप मोठा आजार असं आहे असं मानण्याचं काही कारण नाही. आपल्याला फक्त साखर हे कंट्रोलमध्ये ठेवायची, ग्लायसेमिक इंडेक्स आपली व्यवस्थित असली पाहिजे. तर मित्रांनो, जर आपणास साखर आजारामुळं लैंगिक समस्या उद्भवलेली असेल तर आता आपण काळजी करू नका. जर आपल्याला साखर आजारामुळे आपल्या लिंग पूर्णपणे बंद पडलेलं असेल किंवा कमी प्रमाणामध्ये लिंगामध्ये ताठरता राहिलेलं असेल, आपल्याला व्यवस्थित सेक्स करता येत नसेल, तर एकच सांगतो, डॉक्टर त्र्यंबके आहे, आपण या माझ्याशी चर्चा करा. मी आपणास या आजारापासून जे आपल्या इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास साखर आजारामुळे झालेला आहे याच्यापासून पूर्ण दूर करून टाकेल. मित्रांनो, मी एक प्रोफेशनल डॉक्टर आहे. मी लिंग समस्यावर कायमस्वरूपी विलाज करणारा डॉक्टर आहे आणि मी तुम्हाला जे औषधे देतो हे पूर्णपणे नॅचरल आहेत. त्यामुळं माझ्या औषधांचा आपल्या शरीरावर कोणताही परिणाम होणार नाही. मित्रांनो, एक ध्यानात घ्या, आपलं जर ताकद कमवायची असेल तर व्यवस्थित आपण व्यायाम केला पाहिजे, चांगले अन्नपदार्थ, शुद्ध अन्नपदार्थ खाल्ले पाहिजे, आपल्याला कोणता मानसिक त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजेच आपण जर नॅचरल गोष्टींचं सेवन केलं व ताणतणावापासून जर आपण दूर राहिलो तर आपल्या शरीरामध्ये ताकद वाढेल. आणि सगळ्यांचं मूळ असतं प्रत्येक गोष्टीची ताकद. का ताकद एकदा का आपल्या शरीरामध्ये आली तर आपलं शरीर पूर्णपणे व्यवस्थित काम करतं. मला सांगा, एखादा पैलवान आहे जो रोज व्यायाम करतो, व्यवस्थित अन्न ग्रहण करतो, ताणतणावापासून दूर राहतो, त्याचं दुखलेलं तुम्ही शक्यतो ऐकलं का? व्यायाम करणाऱ्या लोकांना कोणताही प्रॉब्लेम शक्यतो 99% येतच नाही. जे लोक व्यायाम करत नाहीत, सतत टेन्शन घेतात, त्यांना कोणता ना कोणता आजार होतो म्हणजे होतो. जीवन मित्रांनो एकदाच आहे आणि जीवनामध्ये सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर ते तो म्हणजे शरीर आहे. आणि शरीर जर व्यवस्थित असेल तर तुम्ही व्यवस्थित संभोग करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या बायकोला संभोग सुख मिळालं पाहिजे तर तुम्ही व्यवस्थित राहणं फार गरजेचं आहे. शक्यतो लेडीजला कोणताही आजार सेक्सबद्दल होत नाही, पण पुरुषांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा आजार 100% बऱ्याच पुरुषांना होतो. म्हणजे जर 4 पुरुष असेल त्याच्यापैकी एका व्यक्तीला याचा त्रास आहे. मग तुम्ही कुठेतरी एखाद्या ठिकाणी जाहिरात लावलेली असते, त्या ठिकाणी लिहिलेलं असतं शरीर कमजोरी, थकान, शीघ्रपतन, Erectile dysfunction त्रास असेल, तुम्ही कुठेतरी वाचता, त्या चुकीच्या माणसाकडे उपचार घेता आणि शरीरचं बरबादी करून टाकता. तर असे कोणत्याही पोस्टर वगैरे बघून तुम्ही कोणाकडे ट्रीटमेंट घेऊ नका. मित्रांनो, मी मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar, त्याला Ahmednagar ला अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी 30 वर्षापासून एक साधारण दवाखाना चालवत आहे. आणि मी खूप माझं Maharashtra बाहेर व परदेशात माझं खूप नाव आहे. मी खूप नावाजलेला डॉक्टर आहे. मी एक साधारण व्यक्ती आहे, पण मी अनेकांचे संसार वाचवलेत. मी अनेकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून, लैंगिक आजारापासून बरं केलेलं आहे. मित्रांनो, एक ध्यानात घ्या, मोठं हॉस्पिटल असो नाही तर छोटं हॉस्पिटल असो, औषधात बदल होत नाही. उदाहरणार्थ एक गोड आंबा आहे, तुम्ही झोपडीत खाल्ला काय, तुम्ही महालात खाल्ला काय, तुम्ही विमानात खाल्ला काय, हेलिकॉप्टरमध्ये खाल्ला काय, कुठेही खाल्ला काय, त्या आंब्याची चव वेगळी होऊ शकत नाही. तो प्रत्येक ठिकाणी गोडच लागणार आहे. तसं मी जे तुम्हाला औषध देत आहे, तुम्ही माझ्या दवाखान्याकडे जाऊ नका. तुम्ही फक्त गुणाचा विचार करा. मी किती साधारण राहतो, मी साधारण किती बोलतो, माझं हॉस्पिटल किती साधारण आहे, याकडे जाऊ नका. अनेक लोक हॉस्पिटल मोठं आहे म्हणून तिथं जातात. मग मला सांगा, तुम्ही हॉस्पिटल मोठं आहे म्हणून गेले, मग तुमच्या त्या ठिकाणी लैंगिक समस्या दूर झाली का? तुम्हाला गुण आला का? तर मी गॅरंटी सांगतो, तुम्हाला गुण आलेला नाही.
आणि जरी थोडंफार आलेलं असेल तर तुम्ही केमिकलच्या गोळ्या तिथं खाल्ल्यात, तात्पुरतं तुम्हाला थोडंफार बरं वाटलं आणि तुम्ही त्या गोळ्या सेवन केल्यामुळं तुम्हाला लिंगामध्ये थोडीफार ताठरता किंवा पूर्ण ताठरता आली असेल, तर माझा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही किती दिवस गोळ्या खाणार आहेत? तुम्हाला Sex करायचा आहे आणि त्या ठिकाणी जर तुमची गोळीच नसली तर तुम्ही काय करणार आहेत? बायकोला सांगा ना उच्चाला करतो म्हणून, मग तुम्ही बहाणे बनवायला सुरुवात करता. तर बहाणे सोडून द्या मित्रांनो. एक मी महाराष्ट्रीयन माणूस आहे, इमानदार माणूस आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ ऐकत असाल व तुम्हाला जर डायबिटीसमुळे काही लैंगिक समस्या आलेली असेल किंवा इतर आजारामुळे जर तुम्हाला काही Erectile dysfunction चा किंवा प्रीमॅच्युअर इजेक्युलेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा लिंगाची कोणतीही समस्या असेल, तुमचं लिंग व्यवस्थित ताठ होत नसेल, तुम्ही व्यवस्थित Sex करू शकत नसेल किंवा तुमची बायको हे तुमच्याबरोबर Sex म्हणजे संभोग करताना समाधान होत नसेल, तर सरळ माझा दवाखाना गाठा. मित्रांनो, मी खूप एक इमानदार व्यक्ती आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ भेटलेला असेल पाहण्यासाठी तर तुम्ही भाग्यशाली आहात. या माझी चर्चा करा, मी सांगन ते करा. मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये मी पूर्ण बरं करून टाकीन. माझे औषधं हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत, नॅचरल आहेत. माझ्या औषधाचा कोणताही तुमच्या शरीरावर परिणाम होणार नाही, मी 100% सांगतो. आणि माझी औषधं तुम्ही कोणत्याही डॉक्टरला दाखवून घ्या, कोणत्याही मेडिकलला दाखवून घ्या किंवा जो मेडिकल लाईनचं ज्याला ज्ञान आहे त्याला दाखवून घ्या. एक जरी तुम्हाला म्हणला की त्या औषधाबद्दल जर चांगला नाही म्हणला तर तुम्ही मला सांगा वगैरे म्हणून. मित्रांनो, मी कोणत्याही गोळ्या सुट्ट्या देत नाही. माझ्या प्रत्येक गोळ्यावर नाव असतं आणि मी एक स्वतःच वैयक्तिक प्रोफेशनल डॉक्टर असल्या कारणाने मी आत्तापर्यंत अनेक लोकांचं बरं केलेलं आहे. माझ्याकडं तुम्ही जे काही तुमचे 2 पैसे खर्च होतील हे पूर्णपणे त्याचे कामीच लागते. आणि मित्रांनो, ध्यानात घ्या, तुम्ही श्रीमंत असून उपयोग नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मला सक्सेसफुल माणूस बनायचं आहे तर तुम्हाला संभोग सुख असणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे सर्व काय आहे पण तुम्ही जर Sex करू शकत नसाल तर तुमच्यासारखा या पृथ्वीवरचा गरीब प्राणी, दुःखी प्राणी, दीनदयाळू प्राणी ह्या जगात कोणीच नाही. त्यामुळं जे परमेश्वरांनी आपल्याला वरदान दिलेलं आहे की तुम्ही संभोग केला पाहिजे. आणि मित्रांनो, संभोग हा माणूस कितीही वर्ष करू शकतो. संभोगासाठी कोणतंही वय मॅटर ठरत नाही. एक गोष्ट ध्यानात घ्या, आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष नेल्सन मंडेला यांनी वयाच्या 85 वर्षी Sex केला होता. मग त्यांच्यामधील त्यांच्या पार्टनरबरोबर Sex करण्याची क्षमता होती म्हणून त्यांनी लग्न केलं होतं ना. मित्रांनो, माझ्याकडं 80 वर्षाची 85 वर्षाचे लोक येतात, ते आजही Sex करतात. त्यांच्यामध्ये लैंगिक क्षमता कमी झाल्यामुळं त्यांना असं वाटतं की आम्ही डॉक्टर त्र्यंबकेकडे उपचार घेतल्यामुळं आणखी लैंगिक क्षमता वाढेल. मित्रांनो, जर 80-85 वर्षाचा व्यक्ती Sex करू शकतो तर तुम्ही विचार करा तुमचं किती कमी वय आहे. आणि तुम्ही आपल्या बायकोवर शरीर संबंध करतानासुद्धा वियाग्रा, सुहाग्रासारखे असे केमिकल असलेल्या गोळ्या खाता. खाऊ नका मित्रांनो, व स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ बिलकुल नका. ठीक आहे, तुम्हाला डायबिटीज झाला, तुम्ही अनेक वर्ष गोळ्याचं सेवन करताय, त्यामुळे तुम्हाला ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल, त्यामुळे तुमची लैंगिक क्षमता कमी झाली असेल, दुर्बल झाली असेल, तर काळजी करू नका. डॉक्टर त्र्यंबके तर आहे ना, तुम्ही माझी चर्चा करा, माझ्याशी बोला, तुम्हाला मी 100% खात्री देतो. तुम्ही केमिकलच्या गोळ्याचं सेवन जे करतात त्यापासून तर दूर जाल, पण तुम्हाला जी लैंगिक अडचण तयार झाली आहे त्या तुम्ही तुम्हाला 100% बाहेर काढाल. मित्रांनो, मी एक साधारण व्यक्ती आहे. आत्तापर्यंत लाखो लोकांना मी बरं केलेलं आहे. तुम्ही अनेक मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गेले, अनेकांनी तुम्हाला उपचार दिले, पण तुम्हाला काहीच फायदा झालेला नसेल तर आपण सरळ माझ्या दवाखान्यामध्ये या, उपचार घ्या. मी तुम्हाला 100% खात्री देतो, मी तुम्हाला पूर्ण बरं करून टाकेल. तर जो आपला आजचा विषय होता की ज्यांना साखर आजार आहे, मधुमेहाचा आजार आहे, त्या आजारामुळे जर तुमच्या लैंगिक ताठरतेवर परिणाम झालेला असेल तर त्याच्यावर माझ्याकडे 100% उपचार होतो. त्यामुळे तुमची लैंगिक समस्या जी आहे ती पूर्णपणे दूर होते. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. मित्रांनो, अनेक लोक मला फोन करतात, मी प्रत्येकाचा फोन उचलू शकत नाही. मला दिवसभरामध्ये 4 ते 5 हजार फोन येतात. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी उचलतो. माझ्या हाताखाली काही कोणी कामाला नाही, जे काय ते मी एकटा आहे. त्यामुळं माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा ॲड्रेस दिलेला असतो, फ्रंटवर मी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला असतो, त्यावरही ॲड्रेस टाकलेला असतो. तर कृपया माझी विनंती आहे, शक्यतो मला फोन करण्याचा आपण टाळा, कारण की आपला फोन न उचलला गेल्या कारणाने आपण नाराज होता. मी तुमची समस्या समजू शकतो, पण तुम्ही माझी समस्या समजून घ्या. मी फक्त एकटा व्यक्ती आहे आणि फोन करणारे हजारो लोक आहेत. मी प्रत्येकाशी संग बोलणं शक्य नाही, पण जेवढं तुम्हाला मला उचलणे फोन होतात ते मी उचलतो व आपल्या प्रश्नाचे उत्तर देतो. तर जर आपणास काही लैंगिक समस्या असेल तर आता काळजी करू नका, सरळ माझं हॉस्पिटल गाठा.
माझं एक छोटंसं गाव आहे, मुक्काम पोस्ट मिरजगाव. या ठिकाणी मी आशिष नावे एक छोटंसं क्लिनिक चालवत आहे. मी अनेक वर्षापासून लैंगिक समस्येवर अनेक लोकांना उपचार केले आहेत व प्रत्येकजण माझ्याकडे आलेला व्यक्ती हा सुखी समाधानी आहे. जर आपल्याला लैंगिक समस्या असेल तर आता काळजी करू नका. आपसळ माझं हॉस्पिटल गाठा, उपचार घ्या व एक महिन्यामध्येच नॅचरल बरे होऊन जावा. रजा घेतो. नमस्कार.